या पद्धतीने तुम्ही तयार करून जेवण करू शकता. उंडे पण किती व्यवस्थित झाले ते तुम्ही बघू शकता. पूर्ण आतपर्यंत मसाला आणि चांगला शिजलेला आहे. चला तर आपण टेस्ट करून बघूया. एक नंबर झालेला आहे. नमस्कार, Vaibhav chi mejavani आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटनचे कीमा उंडे. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आपण बघून घेऊया. या ठिकाणी आपण घेतलेलं आहे अर्धा किलो मटन किमा, तेल, अद्रक लसूण पेस्ट, हळद, बॅडगी मिरची, लाल तिखट, सावजी मसाला, कसुरी मेथी, मीठ, दोन टमाटे, थोडं कोथिंबीर, चार मिरची हे ग्रेव्हीसाठी लागेल. आपण ग्रेव्हीमधले कीमा उंडे बनवतोय आज. आणि हे जे आहे सहा मिरची आणि थोडं कोथिंबीर आपल्याला हे किम्यामध्ये घालायचं आहे. त्यासाठी आपण हे दोन हे बारीक करून घ्यायचे, याचं पेस्ट बनवायचं आहे ग्रेव्हीसाठीचं. तर थोडे खडे मसाले लागतील जे आपल्याला पावडर करून घ्यायचे आहे. नंतर एक जंगली विलायची घेतले, तीन दालचिनीचे तुकडे घेतले, एक चक्री फूल, सहा सात मिरे, चार पाच लवंग आणि दोन विलायची जे आपल्याला पावडर करून घ्यायचं आहे. तर चला आपण कृती बघूया आता. चला तर आपण आता कृती बघूया मटनचे कीमा उंडे कसे बनवायचे आहेत. तर त्यामध्ये आपण आता घालूया एक सहा हिरव्या मिरची जे आपण बारीक असे कापून घ्यायचे आणि बारीक कापून याच्यामध्ये घालायचे, आणि थोडंसं कोथिंबीर तेही बारीक कापून घेऊन घालायचं. हळद घालायचं अर्धा चमच, बॅडगी मिरची आहे त्याच्याने कलरही छान येतं आणि तिखटही जास्त होत नाही. हे दोन चमचे घालायचे, एक दोन. सावजी मसाला आहे तोही अर्धा चमचा घालायचा. मीठ तुमच्या स्वादानुसार घ्या. आपण कालवल्यानंतर परत टेस्ट करून मीठ वाढवू शकतो, मीठ तिखट वाढवता येते पण सुरुवातीला जास्त घालू नका. थोडीशी कसुरी मेथी घेऊया, ते पण आपण बारीक थोडेसे घासून घालून टाकूया. आता याला अद्रक लसूण पेस्ट घालायचं आहे. पूर्ण चमचा भरून दोन अद्रक लसूण पेस्ट घाला, दोन चमचे. आणि आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण किती छान याला मिक्स करू तितके उंडे छान होतात. थोडं सांडलं माझ्याकडून, थोडंसं तिखट हाताने करूया आपण आता हे. आपण याला किती एकजीव करतोय आणि किती छान मिक्स करतोय तितकं स्वाद हे छान येतं. तर आज आपण सावजी पद्धतीने उंडे बनवतोय, प्युअर सावजीचे स्टाईलचे उंडे जे आपण आज तयार करतोय. छान कालवणं खूप गरजेचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, तर याचे आपण आता उंडे करून घेणार आहोत. उंडे करत असताना थोडंसं हाताला तेल लावून घ्या, पण याच्यामध्ये तेल घालू नका. यात तुम्ही तेल घातलं तर सगळे उंडे फुटून जातील, पण हाताला थोडंसं तेल लावून घ्या, जास्त नाही, दोन थेंब घाला, पुष्कळ झालं एवढं तेल. तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे करू शकता. मी मीडियम मध्यम आकाराचे करतोय. ह्या पद्धतीने घ्या, असं गोल गोल फिरवा आणि ठेवून टाका. काही अवघड नाही, लक्ष देऊन बघा. हंड्रेड पर्सेंट फर्स्ट क्लास सावजीचे उंडे तयार होतील. चला तर याच पद्धतीने आपण सगळे उंडे करून घेऊया. चला चला तर आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया. आपण गॅस चालू करूया. आता गॅसची फ्लेम कधी पण छोटी ठेवायची. तुम्हाला वाटत असेल हे काही कमर्शियल मोठं फ्लेम आहे, तर तुम्ही घरातल्या गॅसमध्ये पण एकदम मध्यम आचवरती हे रेसिपी करू शकता. आपण हे लोखंडी कढईमध्ये करतोय, शक्यतो लोखंडी कढईमध्ये करायचा प्रयत्न करा, नसेल तर ॲल्युमिनियममध्ये केलं तरी चालतंय. थोडंसं पाणी होतं कढईमध्ये, आपण ते पहिलं ड्राय करून घेऊया कढईला, नंतर आपण तेल घालूया.
कढई पूर्णपणे ड्राय झालेली आहे. तर आपण आता याच्यामध्ये तेल घालत आहोत. कीमा उंडेला थोडंसं तेल जास्त लागतंय, खमंग लागतंय. बघा, साधारण शंभर ते सव्वाशे एम एल तेल आहे. बऱ्यापैकी तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याला थोडं नॉन स्टिकी करण्यासाठी हळूवारपणे तर तेलाला असं फिरवून घ्या. असं फिरवता येत नसेल तर तुम्ही चमच्याने पण त्याला असं वरखाली करू शकता. तुम्हाला तेल जास्त आवडत नसेल तर तुम्ही तेल कमीही करू शकता. सावजीच्या आयटममध्ये थोडं तेल जास्त असतं, त्याने खमंगही बनतं. हे आपण कालवल्यानंतर उंडे बनवण्यापूर्वी मीठ आणि तिखट चेक केलं होतं. आपण जे घातलेल्या प्रमाणात ते अगदी बरोबर आहे. तर आपण आता एक एक उंडे आपण याच्यामध्ये सोडूया. जवळजवळ बावीस उंडे तयार झालेले आहेत. एकही उंडा फुटणार नाही. आपण आकार लहान मोठे केल्यानंतर उंडे पण कमी जास्त होऊ शकतात. साधारण हॉटेलमध्ये चाळीस करतात, तर आपण बावीस झाले आपले. जोपर्यंत वरती पांढरं पांढरं होत नाही तोपर्यंत त्याला फ्राय होऊ द्यायचं, धक्का नाही लावायचा. आता या ठिकाणी पांढरं पांढरं झालेलं आहे खालच्या बाजूने, तर आपण थोडंसं त्याला हलवून घेऊया. चमचा नाही घालायचं, कढईला धरून हलवायचं. सांभाळून करा हलवताना, सगळे हललेत व्यवस्थित, खाली कुठलेही चिकटलेले नाहीये.
हळूवार आपण एक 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 थोडं पलटून घेऊया. जे साईडला आहेत ते तेलात पूर्ण नाहीत, त्यांना थोडंसं पलटून घ्यावं लागेल. खमंग वास सुटलेला आहे मसाल्याचा आणि अद्रक लसूणचा. तुम्ही जेव्हा घरामध्ये कृती कराल तर पूर्ण घरभर याचा सुगंध पसरेल. आता याला हळूहळू शिजू द्या. किमामधलं जेव्हा सगळं पाणी बाहेर येईल तर आपल्याला हे वाढल्यासारखं वाटेल. ते तेल नाहीये, किमा पाणी सोडत आहे, त्यामुळे ते पाण्या तेलामध्ये मिक्स होऊन ते जास्त दिसत आहे. आपले उंडे छान फ्राय झालेले आहेत, ते बघा, बघू शकता तुम्ही, पूर्ण पाणी सुटलेलं आहे. थोडीशी मध्ये जागा करून घेऊया, आपल्याला मसाला घालायचा आहे याच्यामध्ये. एक चमचा अद्रक लसूण, अर्धा चमचा हळद, दोन चमचे बॅडगी मिरची. हे बॅडगी आहे म्हणून मी थोडं जास्त टाकतोय. घरगुती गुंटूर किंवा ज्वारी मिरची असेल तर तुम्ही कमी घालू शकता. हे आहे सावजी मसाला.
कसुरी मेथी हाताने थोडंसं घासून घालायचं आहे. कसुरी मेथी एक चमचा पूर्ण घालायचा आहे. कसुरी मेथी जेवढं आपण घालाल तेवढं हे छानच लागतंय. आपण फ्लेम बारीक ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपलं तिखट वगैरे व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. हे सगळे घालण्यापूर्वी तुम्हाला तेल जास्त वाटलं तर तुम्ही यातून तेल थोडंसं काढूही शकता, पण उंड्यामध्ये सावजी स्टाईलमध्ये तेल जरा जास्त असते म्हणून आपण जास्त तेल ठेवलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये ग्रेव्हीच्या हिशोबाने मीठ घालणार आहोत. मीठ थोडंसं कमीच घाला, कमी जास्त नंतर आपल्याला घालता येते. हे आहे खडा मसाला, जे आपण खडे मसाला घेतला ते बारीक खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे, तेही आता याच्यामध्ये घालायचं आहे. बॅडगी मिरची असल्यामुळे किती लाल भडक कलर आलाय बघा, छान व्यवस्थित. आता आपण जे दोन टमाटे, कोथिंबीर आणि चार मिरचीचं पेस्ट करून घेतलं होतं ते आपण याच्यामध्ये घालतोय आता.
अभी तेल कम लगेगा देखो।
नाही है दबा के है.
पकन दे, वो मसाला पकन दे थोड़ा।
आता आपल्याला हे मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे मंद आचेवरती. जसं आपल्याला मसाला जास्त शिजून तयार होईल, आणखीन याचा सुगंध फुटेल, मग आपण आपल्याला किती घट्ट आणि पातळ पाहिजे त्या हिशोबाने गरम करून यामध्ये पाणी घालायचं आहे. थंड घातलं तरी हळूहळू पाणी घालू शकता. मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर आपल्याला किती पातळ, किती घट्ट, किती जण आहे त्या हिशोबाने तुम्ही ह्याला तुमच्या आवडीनुसार पाणी घालू शकता. तेल पूर्ण सुटलेलं आहे बघा किती छान. हळू घालायचं आहे पाणी.
ह्याला आता मंद आचेवरती छान उकळून घ्यायचं. हे उपीट किंवा पोहे नाही की झटपट होईल असं, कीमा उंडे असतात. ह्याला लागणारा वेळ हे द्यावा लागतो. जेव्हा आपण उंडे तयार झाल्यानंतर जे मसाले घातले, टोमॅटो प्युरी वगैरे जे आपण मिक्सर करून घेतलं होतं, एक चार मिरच्या दोन टमाटे, ते छान शिजायला पाहिजे, पूर्ण तेल बाहेर यायला पाहिजे, मग आपण पाणी घालायचं. प्रत्येक गोष्ट प्रोसेसने व्यवस्थित केली तर स्वादिष्ट एक नंबर उंडे बनतात. आता याला उकळी यायला चालू झाली आहे. आणखीन एक दोन मिनिटे उकळलं की आपण ह्याला बंद करून टाकूया. छान उकळी सुटलेली आहे. आपण कडेच्या मध्ये घालूया. आपले उंडे आता तयार झालेले आहेत व्यवस्थित. तर चला आपण गॅस बंद करूया. रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवा. बनवून खाल्ल्यानंतर उंडे आवडले असतील तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. चला तर आपण आता डिश बनवूया. हे बघा उंडे किती छान झालेले आहेत. मस्त ज्वारीची भाकरी, कीमा उंडे, रस्सा, कांदा, लिंबू आणि हे थोडंसं भात.
भात पण किती छान मोकळं झालेलं आहे बघा. ह्या पद्धतीने तुम्ही तयार करून जेवण करू शकता. उंडे पण किती व्यवस्थित झाले ते तुम्ही बघू शकता. पूर्ण आतपर्यंत मसाला आणि चांगला शिजलेला आहे. चला तर आपण टेस्ट करून बघूया. एक नंबर झालेला आहे. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.